नमस्कार मंडळी, आज आपण देवदर्शनासाठी पंढरपूर येथे आलो होतो. पंढरपूर येथे आल्यानंतर जेवायचं कुठं हा प्रश्न पडलं होतं. तर इथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तुम्हाला सिटी सेंटर मॉल थर्ड फ्लोअरवर राजभोग थाळी म्हणून तुम्हाला इथं हॉटेल दिसेल. तिथं जायचा विचार केला. तिथं लिफ्टनं जायची व्यवस्था होती. लिफ्टमध्ये गेल्यानंतर तीन नंबरचा बटन दाबून आम्ही हॉटेलमध्ये एंट्री केली. इथला ॲम्बियन्स पाहून मन प्रसन्न झालं. असं वाटलं जसं की एखाद्या मंदिराचं दर्शनच होत आहे. इथली गर्दी पण बघून तुमच्या लक्षात येईल की जेवणाची टेस्ट खूप छान असेल. इथला स्टाफ देखील खूप हेल्पफुल होता. राजभोग थाळीची टेस्ट करण्यासाठी बसलो तर त्यामध्ये तुम्हाला चक्क बावीस प्रकारचे पदार्थ खायला मिळतील. त्यामध्ये तुम्हाला welcome drink असेल, चटणी, ठेचा, बासुंदी, ढोकळा, मटर पॅक, गुजराती कढी, पंजाबी दाल, पनीर टिक्का, रोटला, फुलका, पुरी, स्टीम राईस, मसाला राईस, ताक, पाण्याची बॉटल असे तुम्हाला बावीस प्रकारचे पदार्थ खायला तुम्हाला टेस्ट करायला इथे मिळेल. इथली टेस्ट राजभोग थाळीची एकदम छान आणि खूप मस्त. प्रशस्त ए सी हॉल व अनलिमिटेड थाळीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट द्या.
नमस्ते, जय विठ्ठला. मैं यहाँ पे पंढरपुर के लिए विठ्ठल भगवान के दर्शन करने के लिए आया था. उसके बाद मैं गूगल या नेट पे भी सर्च किया, दो लोगों को पूछा कि मैं अच्छी थाली कहाँ पे मिलेगी, तो उन्होंने सजेस्ट किया. तो अभी थाली राजभोग थाली खाई है और टेस्ट भी बहुत अच्छा थे, हाइजीन भी अच्छी है और स्टाफ भी स्टाफ भी पोलाइट है और खाना बहुत अच्छा लगा.
पंढरपूरमध्ये आम्ही देवदर्शनासाठी आलो होतो. सहज फिरता फिरता राजभोग थाळीमध्ये आम्ही आलो. जेवण फार सुंदर भेटले. त्यातल्या त्यात खोबऱ्याचे स्वीट डिश फार सुंदर होती. जेवण एकदम सुंदर, स्वच्छता आहे. भाज्या, सर्विस एकदम उत्तम आहे.
Thank you.